मिरजेतील प्रभाग 20 मध्ये अपक्ष उमेदवार राजेश गोसावी आणि प्रतीक्षाताई सोनवणे यांच्या प्रचारासाठी शेवटच्या दिवशी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. ख्वाजा वसाहत या ठिकाणी प्रचार रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या दोन्ही उमेदवारांना प्रभागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या भागातील रखडलेली सर्व कामे पूर्ण करण्याचे आश्वासन दोन्ही उमेदवारांनी दिले. त्यामुळे सर्वत्र त्यांना मतदारांचा पाठिंबा मिळत आहे.
माझं चिन्ह आहे फुटबॉल. आज अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही या भागात 20 नंबर वार्डामध्ये उभा राहत आहे आणि या वार्डातला विकास आता आम्ही सध्या 2-3 महिने झाले आता फिरतोय आणि 5 वर्षे झाले आज आम्ही सामाजिक सेवेमध्ये उपस्थित आहे. तरी या भागामध्ये जी नगरसेवक निवडून गेली, या नगरसेवकांनी तर काय काम केलंच नाही. पण उगाच काय सांगतात 56 कोटीचं केलं, 50 कोटीचं केलं, पण काम केलेली यांच्या कुठं लोकांमध्ये त्यांनी काम वार्डामध्ये केलं नाही. त्यांनी आउटसाईडला आपली प्रॉपर्टी वाढवण्यासाठी केलं. आणि आत्तापर्यंत जे लोक जे आज पैसे देऊन लोकांचं एकमेकाचे पैसे देऊन आपली आपली मतं ओढून घेण्याचा प्रयत्न करतात. आज बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक संविधानाप्रमाणे सांगितलं आहे की लोक आपल्या आपल्या सेवेत आपण चांगल्या पद्धतीनं मतदारांनी मतदान करावं. आपले अण्णाभाऊ साठे यांची पण आज आपल्याला शिकवण आहे, शिवाजी महाराजांची शिकवण आहे, आज संतांची शिकवण आहे. पण हे आलेली आता नगरसेवक निवडून गेलेली यांनी काही कामं करत नाही, नुसतं आश्वासन देऊन लोकांना फसवेगिरी करतात आणि पैशाची हाव दाखवून बोलताप करतात. मी जनतेला 20 नंबर वार्डातलं मतदारांना सांगतो, विनंती करतो की आज या लोकांकडे कल न देता आज अपक्ष उमेदवार म्हणून आज मी राजेश गोसावी, माझं चिन्ह फुटबॉल, तसेच सोनवणेताई यांचं चिन्ह आज नारळ आहे. आम्हाला बहुमताने या 20 नंबर वार्डामध्ये निवडून द्यावं मी ही विनंती करतो. राजेश.
नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर सौ प्रतीक्षा प्रकाश सोनावणे. अनुसूचित जाती महिला अ वर्गातून माझी उमेदवारी आहे. माझं चिन्ह आहे नारळ. मी अपक्ष म्हणून उभी आहे. गेली 35 वर्ष झालं मी काम करत आहे, जनसेवेमध्ये आहे. माझी ही उमेदवारी खास माझ्या महिलांसाठी आहे. महिलांचा विचार कोणीही करत नाही, पण माझी उमेदवारी माझ्या गरजू ज्या महिला आहेत, जे तरुण वर्ग आहे, त्यांना नोकरी नाही आहे, तर त्यांच्यासाठी माझी उमेदवारी आहे. सिनियर सिटीजन आहे, त्यांचाही कोणी विचार करत नाही आहे, त्यांच्यासाठी माझी उमेदवारी आहे. गोरगरिबांना, महिलांना गृहउद्योग आणण्याचे माझा एक फोकस आहे. माझं विजन ठरलेलं आहे की माझ्या महिलांना गृहउद्योग आणायचे. मुंबईमध्ये लिज्जत पापड हा प्रमाणामध्ये उद्योग चालू आहे, तो प्रोजेक्ट मला माझ्या महिलांसाठी माझ्या भागामध्ये आणायचा आहे. मी तिकडे तो उद्योग चालवू शकते, तर माझ्या भागामध्ये मी का चालवू शकत नाही? माझ्या महिलांसाठी मी का करू नाही? हे विचार मला सतवतात. म्हणून माझी ही उमेदवारी आहे माझ्या महिलांसाठी. तरुण वर्ग आपल्याकडे शिकलेला आहे, BCom झालेले आहेत मुलं, इंजिनियर आहेत, काही मुलं तर MCom वगैरे झालेली आहे, BMC MC यांच्यामध्ये प्रावीण्य ते आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या नाही आहेत. तर त्या मुलांना नोकरी देणे, रोजगार देणे हे माझं ध्येय आहे. आपल्याकडे एक प्रोजेक्ट आणून त्या मुलांना नोकरी देऊन त्यांचं प्रावीण्य आपल्याला दाखवायचं आहे. MPSC UPSCचे क्लासेस आपल्याला सुरू करायचे आहेत. गटारे, पाणी, रस्ते हे सगळेजणच करतात. त्यांची सुविधा तर आहेच, काही भागात आहे, काही भागात नाही. मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, मी एवढी मोठी नाही आहे. मी एक सर्वसामान्य ग्रासरूटला काम करणारी कार्यकर्ते आहेत. सगळ्यांचे सुखदुःख मी बघितलेले आहे, मी त्यांच्यामध्ये सामील आहे, मी त्यांच्यामधलीच आहे. मी माझ्या जनतेला एकच आवाहन करेल, लक्ष्मी येते, लक्ष्मी घ्या, लक्ष्मीला नाही म्हणू नका. पण बाबासाहेबांनी आपल्याला जो मतदानाचा एक अधिकार दिलेला आहे तो अधिकार तुम्ही चांगल्या योग्य पद्धतीने गाजवा. आणि आम्ही राजेश भाऊ आणि मी, आम्ही अपक्ष म्हणून उभे आहोत, तर आमची ताकद म्हणजे जनतेची ताकद आहे. भागामध्ये फिरताना सगळ्यांनी आम्हाला प्रतिसाद चांगल्या प्रकारे दिलेला आहे. त्यांची ताकद ही आमचं वोट आहे. त्या ताकदीच्या प्रमाणे आम्ही सगळ्यांनी एकजुटीने मिळून या प्रभागाचा विकास करण्याचं ठरवलेलं आहे. माझं काम आणि त्यांचे बोल, त्यांच्यासाठी मी अहोरात्र आहे. ठिकठिकाणी आम्ही ऑफिस वगैरे काढून त्यांच्या सुविधा, त्यांना पेन्सिल असू दे, रेशन कार्ड असू दे, काही जणांना कळत नाही, आरोग्याच्याही सुविधा आपल्याकडे भरपूर आहेत, परंतु गोरगरिबांपर्यंत त्या पोहोचत नाही. तर त्या पोहोचवण्याचं काम मी माझ्या जनतेसाठी करणार आहे. माझ्या माय भगिनी, माझ्या मुलांसाठी मी ते काम करणार आहे. माझी उमेदवारी ही सर्व गोरगरिबांसाठी, सर्व जनतेसाठी आहे. मी सर्वांना एकच सांगेल, मतदानाचा हक्क योग्य पद्धतीने बजवा, योग्य उमेदवाराला द्या आणि नारळ आणि फुटबॉल या चिन्हाला बहुमताने विजयी करा. तुमचा एक मत आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. तुमच्या सेवेसाठी, विकासासाठी, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, सर्वांसाठी आम्ही तत्पर आहोत.
प्रतिष्ठा.